साताऱ्यातून पृथ्वीराज चव्हाण निवडणूक लढवणार अशा चर्चा सध्या सुरू आहेत. जयंत पाटील पृथ्वीराज चव्हाण भेटीनंतर आता उत्सुकता शिगेला पोचलेली आहे. sharadpawar satara मतदारसंघ काँग्रेससाठी सोडणार का, त्यामुळे अशा सुद्धा चर्चा सध्या रंगताना दिसत आहेत. तर पृथ्वीराज चव्हाण शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या चिन्हावरती लढण्याची शक्यता कमी असल्याचं बोललं जात आहे. आता sharadpawar काय भूमिका घेतात याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. तर चव्हाण आज साताऱ्यातील मुख्य पदाधिकाऱ्यांशी संवाद सुद्धा साधतायत.
नाही बाबा, पण तुमचा विचार आहे का शरद पवारांनी जर तुम्हाला तशी ऑफर दिली तर तुम्ही लढाल का?
नाही नाही, बघ, जर त्याचा प्रश्न आहे की हा तुतारीचा विषय आहे, तुतारीचा आहे, तर तुतारीचा निर्णय त्याने घ्यायचा आहे. समजा काही ह्याच्यामध्ये झालं की नाही, आपल्याला काही इतर पर्याय सापडत नाही, तुम्ही काँग्रेसनी ही लढवावी असा जर काही प्रस्ताव आला, तो काय आलेला नाही, तर त्यावेळेला विचार करता येईल. कारण मला या ठिकाणी जातीवादी प्रतिनिधी नको आहे. आणि satara मतदारसंघामध्ये उमेदवार कोण असावा याबद्दल चर्चा चालू आहे. माझ्याशी चर्चा झाली की आपल्याला काय वाटतं, कोण करतं. काल माझी जयंत पाटलांची माझी चर्चा झाली, मी माझी मतं त्यांना सांगितली. पण शेवटी आम्ही त्यानंतर पाटणला आणि कराडला महाविकास आघाडीचे मोठे मेळावे घेतले. आणि त्या मेळाव्यामध्ये जाहीरपणे बोललो, तुम्ही ते सगळं माझं भाषण ऐकलं असेल की हा निर्णय राष्ट्रवादी congress sharadpawar गटाचे नेते पवारसाहेब यांनी घ्यायचा आहे. त्यांना आमची एवढीच विनंती आहे की आपण चांगला सक्षम उमेदवार द्यावा जो इथं भाजपला येऊ देणार नाही, रोखून ठेवेल. आणि तुम्ही जो उमेदवार द्याल त्याकरता आम्ही सर्व ताकदीनं congress पक्ष आणि सगळे पक्ष तुमच्या मागं.